जय श्रीराम भावांनो, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आणि किंग ऑफ जालना म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रसिद्ध असलेले स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांच्या मुलीचा वाढदिवस आता जवळ आलेला आहे. ती तारीख म्हणजे उद्या दिनांक वीस जानेवारी होय. गजानन भाऊ तौर यांच्या मुलीचं नाव अयोध्या उर्फ हिंदवी ठेवण्यात आलेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे गजानन भाऊ तौर हे हिंदवी हिंदू धर्माला मानणारे आणि छत्रपती शिवरायांना मानणारे असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीचं नाव हिंदवी आणि अयोध्या ठेवण्यात आलेलं आहे. गजानन भाऊ यांची चिमुकली अयोध्या ही आता एक वर्षाची झालेली आहे. आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त जालना जिल्ह्यातील विविध कार्यक्रम राबवले आहे, त्याचा आपण थोडी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाहण्याचा प्रयत्न करूया. भावांनो, कुमारी अयोध्या गजानन भाऊ तौर हिच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित कार्यक्रमाची रूपरेखा अशी असणार आहे. सकाळी दहा वाजता अपंग निवास विद्यालय, railway R T O office समोर जालना येथील अपंग विद्यार्थ्यांना ड्रेसचे वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व Gajubhautaur यांच्या चाहत्यांनी या कार्यक्रमाला हजर राहावे अशी ही विनंती करण्यात आली आहे. याचं मुख्य मार्गदर्शन अर्जुन भाऊ हे खोतकर हे करणार आहे आणि आयोजक विजय झोल व श्री अभिमन्यू खोतकर हे आहे. त्यानंतर उद्या दुसरा कार्यक्रम म्हणजे सकाळी दहा वाजता राम मंदिर दर्शन, रेल्वे स्टेशन रोड राम मंदिर आणि त्यानंतर बारा वाजता गोशाळा चारा वाटप पाजरपोळ गोशाळा इथे होणार आहे. आणि दुपारी दोन वाजता अनाथ आश्रम इथे अन्नदान करण्यात येणार आहे अंबड चौफुली इथे. आणि चार वाजता शाल वाटप रेल्वे स्टेशन बस स्टँड इथे होणार आहे. आणि त्यानंतर दहा ते पाच ह्या दरम्यान रक्तदान शिबिर हे अंबड चौफुली या ठिकाणी होणार आहे. या शिबिराचं आयोजन गजानन भाऊ तौर मित्रमंडळ व विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी केलेलं आहे. भावांनो, गजूभाऊ तौर हे आपल्यामध्ये असते तर अयोध्या ह्या चिमुकलीचा बड्डे किती थाटामाटात झाला असता आणि हे हा वाढदिवस हे आयुष्यात कधी न विसरला जाणारा वाढदिवस म्हणून ओळखला गेला असता.
आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांच्या चिमुकली अयोध्या हिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय श्रीराम भावांनो.